आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेहंदीचा हेअर पॅक बनवणार आहोत. मेहंदी आपल्या केसांच्या हेल्थसाठी खूप चांगली असते. केस गळतीचे प्रॉब्लेम कमी होतात, केस वाढण्यास मदत होते, केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर ते कमी व्हायला मदत होते. तर तुम्ही ही मेहंदी अशा प्रकारे भिजवून महिन्यातून एकदा लावून बघा, खूप चांगले रिझल्ट मिळतील. मेहंदी आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. तर इथे मी नूपूरची मेहंदी घेतलेली आहे, हंड्रेड पर्सेंट प्युअर आहे. तर इथे तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता, नूपूरच घेतली पाहिजे असं काही नाही. तर इथे मी तीस ग्रॅम घेतलेली आहे, माझ्या केसांच्या लेंथनुसार मी घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर चला आपण आता मेहंदी भिजत घालूया. तर मेहंदी भिजत घालण्यासाठी आपल्याला इथे लोखंडाची कढई किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्ही भांडं घेऊ शकता, फक्त प्लास्टिकचं न घेता. तर इथे आपल्याला सर्व मेहंदी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर इथे अशा प्रकारे मी सर्व मेहंदी टाकून घेतलेली आहे आणि इथे मी पाणी तयार करून ठेवलेलं होतं, चहा पावडर आणि मेथीदाणे आणि कलोंजी टाकून उकळून घेतलेलं आहे दोन ग्लास पाण्यामध्ये. तर इथे हे पाणी असं तयार करून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मेहंदीमध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मेहंदीमध्ये जे पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आपण कलोंजी, मेथीदाणे आणि चहा पावडर ॲड केलेली आहे, जी की आपल्या केसांच्या हेल्थसाठी खूप चांगली आहे. केसांची वाढ होण्यासाठी, केस गळती कमी करण्यासाठी, केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर ते कमी होतात. तर इथे थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी आपलं पिण्याचं जे साधं पाणी असतं ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्ही जे चहा पावडरचं जे पाणी आहे ते थोडंसं जास्तच तयार करून ठेवा. याला मेहंदी भिजवण्यासाठी आपल्याला जास्त पाणी लागतं. तर इथे मेहंदी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या किंवा असं काही राहणार नाही. तर इथे अशा प्रकारे जी मेहंदी आहे ती आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आणि ही मेहंदी जी आहे ती आपल्याला एक ते दोन तास तुम्ही भिजत घालून नंतर लावू शकता किंवा रात्रभरसुद्धा ठेवू शकता. तर इथे मी रात्रभर ठेवली होती, तर रात्रभर ठेवल्याने खूप छान कलर येतो. तर इथे मी आता दुसऱ्या दिवशी चेक करते, हा दुसरा दिवस आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी आपण बघूयात. तर बघू शकता मेहंदीला खूप छान कलर आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये गुठळ्या वगैरे थोड्याफार दिसत होत्या, त्यासुद्धा दिसत नाही आहेत. एकदम स्मूथ बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तर ही मेहंदी जी आहे ती आपल्या केसांना लावण्यासाठी रेडी झालेली आहे. तर ही मेहंदी तुम्ही आठवड्यातून एकदाही लावू शकता किंवा महिन्यातून एकदा लावू शकता. तर तुम्ही ही मेहंदी लावायची आणि दोन तास ठेवायची, नंतर धुवून टाकायची आणि धुवून झाल्यानंतर रात्रीला तुम्ही केसांना तेल लावायचं आहे. कलरसुद्धा छान येतो आणि केसांच्या म्हणजे हेल्थसाठी सुद्धा खूप चांगला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे मेहंदी लावून बघा, केसांच्या कुठल्याही समस्या असतील तर ते कमी व्हायला मदत होते, केस वाढण्यास मदत होते.
केसांची गळती कमी होते, केसांना कंडिशनिंगचं काम करते. तर के मेहंदी जी आहे ती आपल्या केसांना खूप चांगलं ठेवते, तर त्यामुळे आपण केसांना मेहंदी लावलीच पाहिजे. इथे साईडला मी माझ्या केसांचा फोटो लावते, तर तुम्ही बघू शकता माझ्या केसांची लेंथ चांगली आहे आणि केससुद्धा चांगले आहेत. जर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय.